आगामी लोकसभा निवडणुकीसाठी कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीने एकमताने करवीर संस्थानचे श्रीमंत chhatrapati shahu maharaj यांच्या नावावर महाविकास आघाडीने जवळपास शिक्कामोर्तब केलं आहे. याबाबतचे स्पष्ट संकेत काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष nana patole यांनी दिले आहेत. कोल्हापूरची जागा शाहू महाराजांसाठी आम्ही ठेवली आहे. ते कोणत्या चिन्हावरती लढतील हे आत्ताच मी सांगणार नाही. आमच्याकडे मशाल, हात आणि तुतारी पण आहे, असे स्पष्टपणे nana patole यांनी सांगितले आहे. त्यामुळे कोल्हापूरची जागा काँग्रेसला सुटली आहे का, आणि सुटली असेल तर ते काँग्रेसकडून की ठाकरे गटाला जागा गेल्यास ठाकरे गटाकडून लढणार की राष्ट्रवादी sharad pawar गटाकडून लढणार याबाबत आता उत्सुकता ताणली गेली आहे. गेल्या काही दिवसांपासून कोल्हापूर लोकसभेसाठी शाहू महाराजांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू आहे. महाविकास आघाडीतील तिन्ही पक्षांनी शाहू महाराजांच्या नावावर एकमताने सहमती दर्शवली आहे. ते कोणत्या पक्षाची उमेदवारी घेतात याची चर्चा सर्वत्र रंगली आहे. दरम्यान कोल्हापूरमध्ये पत्रकार विजय पाटील लिखित ब्रेकिंग न्यूज या पुस्तक प्रकाशन सोहळ्यात बोलताना शाहू महाराजांनी सूचक वक्तव्य केले होते. आपणास आवश्यक असलेली ब्रेकिंग न्यूज लवकरात लवकर मिळेल असं त्यांनी म्हटलं होतं. या सर्व पार्श्वभूमीवर शाहू महाराज हेच कोल्हापुरातून उमेदवार असतील हे निश्चित होत आहे. याविषयीचा सविस्तर आढावा घेऊया आजच्या विषय खासमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत आणि आपण पाहताय आपल्या हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल vishay khas. मित्रांनो, शाहू महाराज यांनी ब्रेकिंग न्यूज ऐशोआराम करण्यासाठी नाही तर सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी असेल, त्यासाठी मला तुमचं मार्गदर्शन देखील लागेल. लोकसभा उमेदवारीचा मुद्दा दिल्लीपर्यंत गेला असं मला कळालं. मी मुंबईला सुद्धा गेलो नाही. आपल्याला कोल्हापूरच्या विकासासाठी काम करायचं असल्याचे ते म्हणाले आहेत. ब्रेकिंग न्यूज आल्यानंतर मी तुम्हाला नक्की बोलावेन, अशी ग्वाही शाहू महाराज छत्रपती यांनी पुस्तक प्रकाशन सोहळ्याला उपस्थित पत्रकारांना दिली. त्यामुळे शाहू महाराज ही लोकसभा निवडणूक लढवण्याच्या तयारीत असल्याचे स्पष्ट होताना दिसत आहे. दरम्यान शाहू महाराज यांच्या उमेदवारीसाठी sharad pawar स्वतः आग्रही आहेत. राज्यसभा निवडणुकीतही त्यांनी शाहू महाराज यांच्यासाठी उमेदवारीची मागणी केली होती. नुकत्याच झालेल्या कोल्हापूर दौऱ्यात sharad pawar यांनी राजवाड्यावर जाऊन महाराजांची भेट घेतली होती. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, chhatrapati shahu maharaj कोल्हापूर लोकसभेची निवडणूक लढवतील का? आपली मते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा व अशाच माहितीपूर्ण व्हिडिओचे अपडेट मिळविण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.